असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. मित्रांसंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना, झुलता झुलता हसताना. विसरून गेलो, विसरून गेलो, विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरकून गेलो. अशा तुझ्या रे रंग कळा, अशा तुझ्या रे रंग कळा. रंग रंगुल्या सान सानुल्या, रंग रंगुल्या सान सानुल्या, गवतफुला रे गवतफुला असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळ निळुळी एक पाकळी, पराग पिवळे जगमगती, पराग पिवळे जगमगती. तळी पुन्हा अन तळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी खुलली रे, उन्हामध्ये रंग पाहता भान हरपुनी गेलो रे, भान हरपुनी गेलो रे. रंग रंगुल्या सान सानुल्या, रंग रंगुल्या सान सानुल्या, गवतफुला रे गवतफुला असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. वारा घेऊन रूप सानुले, खेळ खेळते झोपाळा, रात्र इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला, अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे, मलाही वाटे, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा राहावे, विसरून शाळा घर सारे, विसरून शाळा घर सारे. रंग रंगुल्या सान सानुल्या, रंग रंगुल्या सान सानुल्या, गवतफुला रे गवतफुला असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. तुझी गोजरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या, जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी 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 हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालून रंगीत कपडे फुल पाखरा पसवावे, फुल पाखरा पसवावे. रंग रंगुल्या सान सानुल्या, रंग रंगुल्या सान सानुल्या, गवतफुला रे गवतफुला असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. धन्यवाद.